NAVIMUMBAI शहरात माथाडी कामगारांसाठी उभारलेली घनसोलीतील सिम्प्लेक्स वसाहत आज एका गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभी आहे. पुनर्विकास या अपरिहार्य प्रक्रियेला केवळ दहा ते पंधरा अल्पसंख्याक सदस्यांकडून होत असल्याचा विरोध हा हजारो निष्पाप कुटुंबांच्या सुरक्षेला वेठीस धरण्याचा आणि बहुमताचा अपमान करण्याचा प्रकार आहे. हा संघर्ष केवळ इमारतीच्या बांधकामाचा नसून बहुसंख्य माथाडी कुटुंबांच्या सुरक्षित भविष्याचा आणि त्यांच्या न्यायहक्काचा आहे. सिम्प्लेक्स वसाहतीतील इमारतीची आजची स्थिती अत्यंत दयनीय आहे. या इमारतीची निर्मिती झाल्यानंतर नैसर्गिक झीज आणि वेळेनुसार त्यांची संरचना कमकुवत झाली आहे. हा केवळ जुन्या इमारती नाहीत, तर त्या अतिधोकादायक आहेत. याची पुष्टी I I T Kharagpur आणि व्ही जे टी आय सारख्या देशातील सर्वोच्च तांत्रिक संस्थांनी सखोल रचनात्मक तपासणी करून दिली आहे. हे तज्ज्ञ अहवालानुसार इमारती मानवी निवासासाठी पूर्णपणे अयोग्य घोषित करण्यात आल्या आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की पुनर्विकास हा ऐच्छिक नसून हजारो कुटुंबांना संभाव्य जीवित आणि वित्तहानीपासून वाचविण्यासाठी अत्यंत तातडीचा व अपरिहार्य आहे. सिम्प्लेक्स पुनर्विकास प्रकल्पाला सोसायटीतील एकूण तीन हजार दोनशे चौसष्ट सदस्यांपैकी तीन हजार दोनशे पन्नासहून अधिक सदस्यांनी लेखी संमती दिली आहे. इतक्या मोठ्या बहुमताने स्वीकारलेल्या निर्णयाला केवळ दहा ते पंधरा सदस्यांकडून विरोध होणे हे लोकशाही मूल्यांचे हनन आहे, असा आरोप रहिवाशांनी केला.
आता या ठिकाणी मला वाटतं चार पाच दिवसापूर्वीच तीन माणसं आहेत या ठिकाणची. आज मी त्यांची प्रत्यक्ष नावं घेतो. एक आहे ते ॲडव्होकेट आहेत, त्यांचं या शॉपमध्ये दुकान आहे या पार्टमध्ये, परंतु ते इथं कधीच राहिलेले नाही आहेत. त्यामुळे मूळ तर त्यांना या ठिकाणचा अनुभव अजिबात नाही आहे. या घरामध्ये कसं होते, किती काय होते, किती कोंडल्यासारखं होते, एकदम बंदिस्त असं आहेत. ते आहेत सध्या टावरमध्ये. हा पहिला त्यांचा विरोध आहे. आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी सांगितलेले, साहेब तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? त्यांनी तसंच नाही काय, त्यांना कुठेतरी काय वाटतं की बाबा आपण ह्याला विरोध केला, कुठेतरी आपल्याला ह्याच्यामधून काहीतरी पैसा पण मिळेल, आपण ज्या काहीतरी कमवू विरोध दाखवल्यानंतर. हा त्यांचा मुद्दा आहे. दुसरा ह्याच्यात मुद्दा काही नाही, कारण सगळं स्वच्छ आणि पारदर्शक चाललेलं आहे. ते त्यांना काय वाटतं त्यांनी स्पष्ट सौरभ शेठ असतील या सोसायटीचे पदाधिकारी असतील यांच्या समोर बसावं. कारण ज्या ज्या वेळेस इथले एजीएम वगैरे लागतात त्यावेळेस हे कधी येत नाहीत आणि एजीएम झाल्यानंतर दोन दिवसांनी येणार, कोपरा कोपरा राहून उभं राहून असं झालं तसं झालं. या गोष्टीचा अजिबात आम्ही निषेधच करतोय. त्यांनी ह्या अशा गोष्टी करूच नाही. जर त्यांना काय विचारायचं तर समोरासमोर सौरभ शेठ असतील किंवा इथले सोसायटीचे सर्व पदाधिकारी असतील त्याच्या समोर येऊन त्यांनी विचारावं.
आता हेच की लिकेजचे प्रॉब्लेम आहेत. संडास बाथरूम मध्ये पण लिकेज आहे, किचन मध्ये पण लिकेज आहे, झोपताना लिकेज आहे. मग एवढं लिकेज मध्ये म्हणजे सगळ्याच गोष्टी, जेवण खाऊन खाण्या खाण्यापर्यंत वरनी बाथरूमचं लिकेज येते, ते जर जेवणात पडत असेल ते आमच्यासाठी घातकच आहे ना या गोष्टी. आणि ह्या गोष्टींना म्हणजे ह्या समस्यांना आम्हाला तोंड द्यायला लागते आणि हे आमचं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जे सौरभ दादा आमच्यासाठी काहीतरी करतायत, चार वर्ष झालं ते इतका प्रयत्न करतायत, स्वतःचा खर्च करून करतायत, हे लोक काय करतायत आमच्यासाठी?
हा, मग उलट ह्या लोकांनी पण मी म्हणते एवढं जर बोलताय ना तुम्ही या सौरभ दादांबरोबर आणि हे आम्हाला सगळं करून द्या ना, हे माझं बोलणं आहे. म्हणून मी तुम्हाला काय सांगते की आमचा जो पुनर्विकास होतोय सौरभ दादांच्या हातून, तर हा आमचा आम्हाला करून द्यावा, एवढंच फक्त माझी एवढी विनंती आहे ह्या लोकांना पण.
त्यावेळेस ते छोटं घर पण ठीक वाटत होतं दोन हजार चार मध्ये. पण आता फॅमिली वाढली, मुलींची लग्न झाली, जावाई आले, सुना आल्या. आता तेच घर छोटं आहे, ते म्हणजे खूप त्रासदायक झाले आता आम्हाला. हा, दुसरी गोष्ट लिकेज. लिकेजचं प्रमाणापेक्षा जास्त आहे. म्हणजे आता लिकेज काढलं ना तरी ते परत लिकेज होतं. आणि दिवसभर आमचे पुरुष लोक बाहेर जातात आणि आम्ही चोवीस तास त्या घरामध्ये असतो. आणि जो होणारा त्रास आहे ना तो आम्हाला होतो. नाही हवा, खूप भीती वाटते. मग तेच ना, म्हणजे जसं काय आम्ही असं रोज मरण घेऊनच त्या घरामध्ये वावरतो असं झाले की कधी बिल्डिंग पडाल ना आणि आम्ही कधी त्याच्यात मरल. मग त्या मरणाचीच वाट बघतात का काय काय माहिती, ते समजतच नाहीये. विरोधकांना आव्हान काय करावं, रिडेव्हलपमेंट आम्ही महिला पुढे होऊन करून घेणार म्हणजे घेणार, आणि सौरभ दादाच्या मार्गदर्शनामधूनच करून घेणार, कारण सौरभ दादाशिवाय आमचा विश्वासच नाही कोणावर.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.